Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगाव उपनगरात लाल पल्सरवर आले, घरात घुसले आणि युवतीवर अत्याचार केला. आरोपींविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. एका युवतीवर वयवर्ष अठरा चार अनोळखी इसमांनी घरात घुसून जबरदस्तीने अत्याचार केल्याची गंभीर घटना केडगाव उपनगरात बुधवारी अठरा जून रोजी सकाळी घडली. पीडित युवतीवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून अत्याचार करणारे संशयित पसार झाले आहेत. दरम्यान या प्रकरणी पीडितेने दिलेल्या जबाबावरून चार अनोळखी व्यक्तींविरोधात बुधवारी सायंकाळी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. युवती आपल्या घरी पाण्याची मोटर लावत असताना चार अनोळखी व्यक्ती काळ्या ॲक्सेस व लाल पल्सर दुचाकीवरून तिच्या घरासमोर आले. यातील एक संशयित आरोपीने युवतीच्या दिशेने धाव घेत तिला उचलून घरात घेऊन गेला व तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक अत्याचार केला. त्यानंतर इतर तीन संशयित आरोपींनी आळीपाळीने तिच्यावर अत्याचार केला असल्याचे जबाबात म्हटले आहे. संशयितांनी लाल रंगाच्या टोप्या, मेहंदी रंगाचे मास्क व विविध रंगाचे कपडे परिधान केले होते. सर्व संशयित आरोपी अंदाजे तीस ते पस्तीस वर्षे वयाचे असल्याचे पीडितेचे म्हणणे आहे. दरम्यान सदर गुन्ह्याची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शहर विभागाचे उपअधीक्षक अमोल भारती, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड व तेजश्री थोरात यांनी घटनास्थळी व जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. पीडितेचा जबाब नोंदवून गुन्हा दाखल केला. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.